नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा सर्वांना माझा जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय हिंदू राष्ट्र. मी तुमचा लाडका Tanmay Patil पुन्हा एकदा स्वागत करतो माझ्या नवीन यूट्यूब व्लॉगमध्ये. परवा दिवशी मामाचं लग्न तुफानी वारा, वादळ वारा, पावसाच्या धारामध्ये झाला. त्यानंतर आज पुन्हा एकदा चाललो मावशीच्या हल्दीला. मामाकडे निलजगाव माझ्या मावशीची हळदी आहे, तर हल्दीला जायचं आहे. साडेसात वाजता निघायचं आहे. त्याच्या आधी गाडी शेतात लावलेली पावसामध्ये, पाऊस चालू होता म्हणून आता गाडी आणून शॉपवर लावू, मस्त थोडी तरी धुवून धुवून घेऊ आणि मग पुन्हा एकदा तुम्हाला जॉईंट होऊ तयारी केल्यावर. तर चला, आता आलो शेतात. बघा उभे आपली व्हाईट गोल्ड. जाऊ दुकानावर.
हे बघा गाडी आपली लालो.
मागचा व्लॉग टाकलेला रोडच्या कंडिशनवरनं, तर देव स्वतःच बोलला, देव स्वतःच बोलला की बाई थांब, मी स्वतः रस्ता सुकून देता, चिखल बिकल सगळा उरवून देतो, तुम्ही टेन्शन जाऊ नका, कारण तुम्ही रस्ता बनवायला गेले तर वर्ष लागतील, मग मीच सुकत आहो. म्हणून देवाने दोन दिवस पाऊस ना पडला, आपला पक्का टाईट ऊन पडला ना, रस्ता सुकून दिला. तरी बघा बघ चिखल हे बघ झालेले आहे. आलेलो दुकानावर, आता मस्त पाणी बिणी मारतो आणि मग जातो रेडी व्हायला. रेडी होऊन खाली येतो आणि मग निघूया हल्दीला जायला. चला तर मित्रांनो, पुन्हा एकदा रेडी झालेलो आहे. हे बघा लुक बघा, आता झालेलो रेडी, आता चाललोय, निघतो लगेच. हे बघा आमचं हिरो हिरोईन
वाटतं हा.
जरा हाच नाही ही बघ, ही आमची बार्बी डॉल काही नाही, ते भूतीन भूतीन नो नो नो.
थांब, बा बाबाचा बसू दे तू. बाबा बसा इथं, इथं बसा. आई उठ ना तू, बाबा इथं बसा तिथं. तो बरोबर करतो ना मी.
मग करू चला.
आता निघलोय जायला, सगळे आले न खाली. हाय गाय, कुठे चालली? साखरपुड्याला आली. तर मित्रांनो गाडी लावलेली आहे, आता आलो मामाच्या इथे, जाऊ हल्दीमध्ये आणि बघू. ते बघा दिसतं का, चांगला दिसतो का बघा जरा. चाललो हल्दीमध्ये पहिला. ए, तू कुठे चालली? काय बिट्टू चालली कुठे तू? हा कुठे चालली सांग? भाजी खायला काय खाशील? शिव सगळा कपडा हो तुझा.
आला का तुला भेट प्लॅन मध्ये झालेला चेंज, चाललोय घरच्यांना घरी सोडायला. सर्वांना घरी सोडून येतो आणि परत बुलेट घेऊन मग परत इथे येतो. गाडी बघा, अरे सगळी एकदम रलती ना, कुठं रली परत बघून येतो. कालो का रस्ता, आधीच आपण काल तर आयो कालोख, सगळा अंधेरा अंधेरा. मित्रांनो आलतो आता घरी सोडायला, पण विचार केला तर बुलेट घेऊन जावा ना. जसा गोलवलीला आलो तशी पावसाची जी लाईन लागली, परत गाडी घेऊन चालले. ट्राफिक ना ट्राफिक बघा, बघू शकतो मी, दिसतं का नाही माहीत नाही, पण ट्राफिक जाम झाले, बेकार ट्राफिक आहे. दावडीला ट्राफिक आहे, मानपाडा ट्राफिक आहे, तिकडे कोल्या ट्राफिक आहे. ह्या नुसती चकाचक. आता बघू रस्ता.
तर मित्रांनो, अर्धा टाइम गाडीतच गेला ट्रॅफिकमध्ये जाऊन येऊन. आणि आपला आयफोन बोलला तर आयफोन बोलला तर भाई चार्जिंगची लई प्रॉब्लेम. प्रॉपर ब्लॉग शूट करायला भेटला नाही, चार्जिंग संपली. त्यामुळे गाडीमध्ये आलो तेव्हा थोडे.
अरे अचानक आवरा अंधेरा, आवरा अंधेरा तर थोडे दिवसांनी आपल्या बाजूचा देश होणार. अरे देश, अरे थांब, चेंज the topic. कुठं होतो? हां, व्लॉग एंड होतो, थांब.
गाडीमध्ये आलो. या ब्लॉगचा एंड इथेच करतो. जर तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला नो नोटिफिकेशन समजत जातील. आणि तुम्ही पण सबस्क्राईब करा, तुमच्या आजूबाजूला फोन घेऊन तुम्ही त्यांच्या त्यांना पण सबस्क्राईब करायला लागा. तर इथेच म्हणा जय महाराष्ट्र. चला.